मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 29 मधनं अपक्ष उमेदवार म्हणून मुकेश शहाणे निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यांची निवडणूक निशाणी चावी असून मतपत्रिकेवरील अनुक्रमांक 5 आहे. सध्या प्रभागामध्ये त्यांच्या प्रचाराला मोठा वेग मिळाला आहे. नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. प्रचारादरम्यान मुकेश शहाणे यांनी मागील काळात केलेले रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांच्या विकास कामांची माहिती नागरिकांना दिली आहे. येणाऱ्या काळात देखील प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केला. महाकाली चौक परिसरामध्ये स्थानिक महिलांनी त्यांचे घरगुती आणि आपुलकीनं स्वागत करत एक घरामधील भाऊ अशी भावना व्यक्त केली. संघर्षामधनं उभं राहिलेल्या आणि लोकांसाठी काम करणाऱ्या नेत्याला संधी द्यावी अशी भूमिका घेत नागरिकांनी चावी या चिन्हावरती भरघोस मतांनी मुकेश शहाणेंना विजयी करण्याचं आवाहन केलंय.
मुकेश भाऊंसारखा नगरसेवक लाभणं हे खूप गरजेचं आहे, कारण की महिलांना सुरक्षा पाहिजे असेल तर मुकेश भाऊच पाहिजे आहेत. त्यामुळे चावीला मतदान करून प्रचंड मतांनी मुकेश भाऊंना निवडून द्या, कारण महिला एक सुरक्षा पाहिजे. नवरात्रीत सुद्धा मुकेश भाऊंनी इतकी महिला म्हणजे कुठे जाऊ शकत नव्हत्या महाकाली चौकात. महाकाली चौकात 7-8 नंतर महिला फिरत पण नव्हत्या, पण आज एवढ्या असंख्य संख्येने नवरात्रीत महिला तिथे स्वतःचा आनंद लुटतात. एक महिलांना प्लॅटफॉर्म मिळाले मुकेश भाऊंमुळे. मुकेश भाऊंमुळे महिला खूप सुरक्षित आहे. त्यामुळे मुकेश भाऊंना प्रचंड मतांनी चावी आणि निशाणीवर बटन दाबून विजयी करा.
तर मुकेश भाऊ हा दुसरा कोणी नसून तो आमच्या फॅमिलीतला एक मेंबरच आहे आणि मुलींसाठी म्हणाल तर तो सख्या भावापेक्षा पण जवळचा आहे. म्हणजे माझा सख्खा भाऊ जेवढा माझ्यासाठी करतो त्याच्याहून जास्त मुकेश भाऊ आम्हाला एवढा सपोर्ट करतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या पाठीमागे उभं राहतो. जे झालंय ते झालंय, पण त्याच्या अन्यायाचा बदला आम्ही घेणार आहे आणि त्याला निवडून आणणारच आहे.
युवकांना काय आव्हान करेल? युवक असेल, मतदार असेल, त्यांना काय आव्हान करेल?
मतदारांना काही आव्हान नाही आहे, पण निवडून येणार आहे हे 100%.
बोलतो.
मी सगळ्या युवकांना आणि सगळ्या मतदारांना आव्हान करते की जर प्रभागाचा विकास तसा पूर्णपणे घडलेलाच आहे, तो अजून जास्त आणि चांगल्या युवा पिढीला पण चांगलं घडायचं असेल तर त्यांनी नक्कीच चावी आणि निशाणावर बटन दाबून मुकेश भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा.
अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही चावीला मतदान करणार आहोत. आणि प्रभागामध्ये मुकेश भाऊसारखा नेता आम्हाला नाही आहे. मुकेश भाऊच पाहिजे आम्हाला प्रभागामध्ये. आणि विरोधकांना जाब विचारण्यासाठी आम्ही मुकेश भाऊला चावीलाच शिक्का मारणार आहोत.
जो पण काही आमच्या चौकांमध्ये लाईटीचा याचा प्रॉब्लेम होता तो मुकेश भाऊंनी सोडवलेला आहे. त्यानंतर CCTV कॅमेरे वगैरे ज्या काही चोऱ्या माऱ्या होत होत्या त्या गोष्टी पण आळा बसण्यासाठी CCTV कॅमेरे लावलेले आहेत. तसेच नवरात्रीमध्ये जो पण काही प्रोग्राम झाला त्यामध्ये आम्ही सर्वांनी खूप मोठ्या संख्येने जसं त्यांच्यासोबत होतो तसं यापुढेही असंच राहणार आहोत आणि आम्हाला मुकेश भाऊ शहाणेच पाहिजे आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचं मत चावी आणि निशाणीवरच आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.